नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेचा राजमार्ग या कृती कार्यक्रमांतर्गत उत्तरपत्रिकांचे लेखन अचूकपणे कसे करावे याबाबत इयत्ता बारावीच्या विषयांचे विविध व्हिडिओ, विषयनिहाय व्हिडिओ विभागीय मंडळ कोल्हापूर यांनी तयार केलेले आहेत. त्यांचा आपणास निश्चितपणे लाभ होईल असा विश्वास वाटतो. आगामी परीक्षेसाठी आपण परिपूर्ण तयारी करून परीक्षेला सामोरे जावे. येणाऱ्या परीक्षेसाठी आपणास मनपूर्वक शुभेच्छा.
मी सुषमा पाटील, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, कोल्हापूर विभागीय मंडळ कोल्हापूर. आज बोर्ड परीक्षेचा राजमार्ग सूत्रबद्ध नियोजनातून यशाकडे या कृती कार्यक्रमांतर्गत उत्तरपत्रिकेचे अचूक लेखन कसे करावे यासाठी बारावी विज्ञान शाखेकडील जीवशास्त्र विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक आज इथे उपस्थित आहेत. यामध्ये प्राध्यापक Maruti Mohite sir, doctor Sanjay Jagtap sir, doctor Pramod Koli sir, आपणा सर्व तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मनापासून सहर्ष स्वागत. मोहिते सर, जीवशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका सोडवत असताना विद्यार्थ्यांनी नेमके अभ्यास साहित्य काय वापरावे आणि काय काळजी घ्यावी?
विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळानं जे प्रकाशित केलेलं पाठ्यपुस्तक आहे त्या पाठ्यपुस्तकाचाच वापर करायचा आहे. उत्तरपत्रिका लिहिताना काळजी काय घ्यायची त्या संदर्भात पहिली गोष्ट आहे की उत परीक्षेला येताना आपण पॉझिटिव्ह विचार मनामध्ये घेऊन आनंदानं परीक्षेला सामोरं जायचं आहे. परीक्षेला येताना आपण सोबत पेन, खोड रबर, पेन्सिल, पट्टी इत्यादी साहित्य आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला जर प्रश्नपत्रिका मिळणार आहे तेव्हा मिळालेली प्रश्नपत्रिका एक दोन वेळा व्यवस्थितपणे वाचून घ्यायची आहे. आपल्याला येणारे जे प्रश्न आहेत ते आपण लक्षात घ्यायचे आहेत, ते आपली बलस्थानं आहेत. त्यानंतर एखादा प्रश्न आपण घेतला तर त्या प्रश्नाचं उत त्या सेक्शनची उत्तरं पूर्ण लिहायची आहेत आपल्याला. एक सेक्शन पूर्ण झाल्यानंतरच दुसरा सेक्शन नवीन पानावरती सुरू करायचा आहे. कुठल्याही प्रकारची खिचडी करायची नाही आहे. ए सेक्शन झाला त्यानंतर तुम्ही बी घ्या किंवा सी घ्या, तो पूर्ण झाल्यावर पुढचा सेक्शन घ्या. त्यानंतर उत्तरं ही मुद्देसूद लिहायची आहेत. जिथं आवश्यक आहे त्या ठिकाणी आपल्याला फ्लो चार्ट्स आहेत, डायग्रॅम आहेत, त्यांना नावं द्यायची आहेत. यासाठी आपल्याला पेन्सिलचा वापर करायचा आहे. व्हाईटनर परीक्षेमध्ये वापरता येत नाही, त्याला प्रतिबंध केलेला आहे. त्यानंतर कुठेही खाडाखोड करू नका. महत्त्वाच्या श शब्द आहेत त्यांना अधोरेखित करा. सर्व प्रश्न व्यवस्थित सोडवा. प्रश्नाचे क्रमांक टाकणे इथे आवश्यक आहे.
या काळजी या स प्रकारची काळजी विद्यार्थ्यांनी घ्यायला हवी.
खूप छान सर, की छोट्या छोट्या गोष्टींची कशी काळजी घ्यावी आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात याविषयी आपण खूप छान मार्गदर्शन केलात. सर, मला वाटते प्रश्नपत्रिकेचं नेमकं काय स्वरूप असतं की ज्याच्यामध्ये प्रश्नांचं स्वरूप म्हणजे सोपे, मध्यम आणि काठिण्य पातळीचे स्वरूप काय असतं?
प्रश्नपत्रिकेमध्ये काठिण्य पातळीनुसार तीन प्रकारचे प्रश्न आहेत. साधे प्रश्न म्हणजे एकदम सोपे प्रश्न असतात, तीस टक्के गुण आहेत त्याला. त्यानंतर सर्वसाधारण विद्यार्थ्याला येतील असे सर्वसाधारण मध्यम प्रश्न आहेत, ते पन्नास टक्के आहेत. आणि उरलेले वीस टक्के प्रश्न फक्त कठीण आहेत, अवघड आहेत. म्हणजे सर्वसाधारण विद्यार्थी जो आहे विज्ञान शाखेकडे प्रविष्ट झालेला आहे त्याला कमीत कमी ऐंशी टक्के प्रश्नाची उत्तरं निश्चितपणाने लिहिता येतील. त्यामुळे मुलांनी काळजी करायची नाही, घाबरून जायचं नाही आहे.
खूप छान सर. जगताप सर, आत्ताच मोहिते सर यांनी सांगितले की बायोलॉजी या प्रश्नपत्रिकेमध्ये चार सेक्शन असतात, तर या चार सेक्शनमध्ये सेक्शन एमध्ये नेमके किती प्रश्न असतात आणि विद्यार्थ्यांनी किती प्रश्न सोडवावेत याविषयी आपण मार्गदर्शन करावे.
सेक्शन एमध्ये दोन प्रश्न असतात, प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एक जो आहे तो मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. तर याच्यामध्ये चार पर्याय दिलेले असतात, त्याच्यापैकी एक सोडवायचा असतो, तर एक सिलेक्ट करायचा असतो. तर त्याच्यामध्ये उत्तर लिहित असताना करेक्ट अल्फाबेट आणि त्याचा ऑप्शन हे लिहायचं आहे. विद्यार्थ्यांना हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक तो एकदाच सोडवायचा आहे, परत सोडवायचा नाही. परत सोडवलेला जो प्रश्न असेल तो चेक केला जात नाही. दुसरा प्रश्न जो आहे तर तो very short answer type question आहे आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना अचूक उत्तर देणं अपेक्षित आहे. डेफिनेशन विचारले असेल तर फक्त डिफाईन करा, एखादा शब्द विचारला असेल तर तो शब्द फक्त सांगा, एखादं नेम विचारलं असेल तर तेवढं नाव सांगा. अशा पद्धतीनं जर विद्यार्थ्यांनी हे प्रश्न सोडवले तर त्यांना गुण प्राप्त होतील. आणि आणखी एक विषय असा आहे की अभ्यास साहित्य जे आहे, पाठ्यपुस्तक मंडळानं जे पुस्तक निर्मिती केली ते पुस्तकच फक्त व्यवस्थित पद्धतीनं वाचलं तर पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न याला चांगली मार्क्स मिळायला कुठंही अडचण नाही.
खरंच आहे सर, विद्यार्थ्यांनी क्रमिक पाठ्यपुस्तकाचा वापर केला पाहिजे. सर, दुसरा प्रश्न मी आपणासच विचारू इच्छिते की सेक्शन बी आणि सी विद्यार्थ्यांनी नेमका कसा सोडवावा, किती प्रश्नांचे म्हणजे त्याचं स्वरूप प्रश्नांचं नेमकं काय असतं याविषयी आपण मार्गदर्शन करा.
बरोबर आहे मॅडम. आता तुम्ही विचारलं बी सेक्शन आणि सी सेक्शन, तर त्याच्यामध्ये मी बी सेक्शनविषयी सांगेन. बी सेक्शन जो आहे तर याच्यामध्ये प्रश्नाचं स्वरूप जे आहे ते शॉर्ट आन्सर टाईप क्वेश्चन्स आहेत. याच्यामध्ये प्रश्न क्रमांक तीन ते प्रश्न क्रमांक चौदा इथंपर्यंत बारा प्रश्न विचारले जातात. बारापैकी आठ सोडवायचे आहेत, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत आणि हे दोन गुण प्राप्त करत असताना विद्यार्थ्यांना करेक्ट चार पॉईंट्स लिहिले, एका पॉईंटला अर्धा गुण असं जर विचारात घेतलं तर त्याला दोन गुण प्राप्त होतील. आता याच्यामध्ये नेमकेपणानं उत्तर कसं सोडवावं, तर एक प्रश्न आहे नेहमी विचारला जातो की Enlist the cranial nerves. समजा तुम्हाला cranial nerve first, second, third and fourth विचारले असेल तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे ऑल ऑल्फॅक्टरी, ऑप्टिक, ऑक्युलोमोटर आणि पॅथेटिक. असं जर उत्तर करेक्ट असेल तर त्याला दोन गुण प्राप्त होतील. त्याच पद्धतीनं सेक्शन सी जो आहे तो सेक्शन सी याच्यामध्ये सुद्धा शॉर्ट आन्सर टाईप क्वेश्चन्स आहेत, फक्त टाईप टू आहे. याच्यामध्ये दोन मार्क्सऐवजी तीन मार्कचे क्वेश्चन्स आहेत. आणि याच्यामध्ये समजा डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन असेल तर त्यानं विद्यार्थ्यांनी सर्वसाधारणपणे सहा करेक्ट मुद्दे लिहायला पाहिजे. एका मुद्द्याला अर्धा गुण त्यानं मिळवला पाहिजे तर त्याला पैकीचे पैकी गुण प्राप्त होतील. आणि यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ complete the following table, distinguish between them, draw a neat labelled diagram, त्याचबरोबर सायक्लिक रिप्रेझेंटेशन, फ्लो चार्ट अशा पद्धतीनं प्रश्न विचारले जातात. विद्यार्थ्यांना क्रमिक पुस्तकाचा सखोल अभ्यास केला तर बी आणि सी हे दोन्ही सेक्शन सोडवायला त्याला कुठंही अडचण येणार नाही.
खूप छान सर. सेक्शन ए, बी आणि सी या सेक्शनच्या प्रश्नपत्रिकेचं उद्द विद्यार्थ्यांनी उत्तरपत्रिकेमध्ये उत्तर लिहित असताना क्रमिक पाठ्यपुस्तकावर जर भर दिला तर खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांना गुण मिळतील. कोळी सर, मी आपणास प्रश्न विचारू शकते की सेक्शन डी यामध्ये नेमकं प्रश्नांचं स्वरूप काय असतं, किती प्रश्न असतात आणि विद्यार्थ्यांनी ते प्रश्न कसे सोडवावेत याविषयी आपण मार्गदर्शन करावे.
सेक्शन डीमध्ये एकूण विद्यार्थ्यांना पाच प्रश्न विचारले जातात. Question number twenty seven to question number thirty one अशा पाच प्रश्नांपैकी विद्यार्थ्यांना कोणतेही तीन प्रश्न सोडायचे असतात. या तीन प्रश्नांना प्रत्येकी चार असे एकूण बारा मार्कांचा हा प्रश्न असतो. हा सेक्शन सोडवत असताना विद्यार्थ्यांनी प्रथम जे पाच क्वेश्चन दिलेले आहेत ते व्यवस्थित वाचून घ्यावेत. वाचल्यानंतर विद्यार्थ्यांनी ह्या पाच क्वेश्चनपैकी कोणते क्वेश्चन आपण सोडवू शकतो याचा विचार करावा. त्यानंतरच हे क्वेश्चन सोडवण्यास सुरुवात करावी. हे question long answer type question असल्याने याच्यासाठी आपल्याला मुद्देसूद, पॉईंट वाईज आणि व्यवस्थित व्यूहरचना करून हे प्रश्न सोडवणे गरजेचं आहे. यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्यांनी आपले बलस्थाने ओळखावीत. आता एक उदाहरण आपण इथे घेऊ. समजा असा क्वेश्चन तुम्हाला विचारला गेला, explain the double fertilization in angiosperm with the help of neat label diagram. आता ह्या क्वेश्चनमध्ये आपण पाहिलं तर तीन वेगवेगळे क्वेश्चन आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं पहिला डेफिनेशन ऑफ डबल फर्टिलायझेशन याला एक मार्क आपण अधोरेखित करतो. त्याच्यानंतर आपल्याला डबल फर्टिलायझेशन सिक्वेन्स याच्यासाठी वन अँड हाफ मार्क, प्रत्येकी आपल्याला सहा पॉईंट किंवा तीन पॉईंट याच्यामध्ये अपेक्षित आहेत. आणि सर्वात लास्ट याच्यामध्ये आपल्याला डबल फर्टिलायझेशन याची नीट लेबल डायग्रॅम म्हणजे व्यवस्थित डायग्रॅम काढून त्याला लेबल देणं गरजेचं आहे, यासाठी दीड मार्क. असे एकूण चार मार्क ह्या सेक्शन डीमधल्या क्वेश्चनमध्ये आपल्याला अधोरेखित होतात. याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न विचारले जातात.
काही वेळेला तुम्हाला चार डेफिनेशन विचारले जातील, त्याच्यासाठी प्रत्येकी एक मार्क. काही वेळेला एक्सप्लेन, एलॅबोरेट, डिफाईन, डिफरन्शिएट, त्याचबरोबर काही वेळेला आपल्याला चार्ट पण विचारले जाऊ शकतात. ह्या अशा पद्धतीचे प्रश्न हे सेक्शन डीमध्ये असल्यामुळं खरा कस विद्यार्थ्यांचा हे हा सेक्शन सोडवताना लागत असतो. तर ह्यासाठी विद्यार्थ्यांनी नियोजित वेळ देणं अपेक्षित आहे.
खूप छान सर. बायोलॉजीची प्रश्नपत्रिका कशी सोडवावी याविषयी आपण सर्वांनी मार्गदर्शन केलात. परीक्षेला फार कमी कालावधी राहिलेला आहे आणि अशा अल्पावधीमध्ये विद्यार्थ्यांनी नेमका बायोलॉजी या विषयाचा अभ्यास काय करावा याविषयी आपण काय मार्गदर्शन सर सांगाल?
विद्यार्थी मित्र हो, मॅडम म्हणतायत ते बरोबर आहे. परीक्षेला खूप कमी कालावधी राहिलेला आहे, पण इंग्रजीत एक सेईंग आहे, when knowledge stops wit works. इथं व्यवहार चातुर्य तुम्ही वापरायचं आहे. अभ्यास तर झालेलाच असेल. दोन प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवायच्या आहेत. प्रश्नपत्रिका सोडवत असताना प्रश्नपत्रिकेला वेळ घालवायचा नाही. जे प्रश्न तुम्हाला येतात ते प्रश्न बाजूला ठेवायचे आहेत आणि कठीण प्रश्नांचा सराव जो आहे तो सराव करायचा आहे. असा जर तुम्ही सराव केलात तर निश्चितपणानं बायोलॉजीला गुण प्राप्त होतील आणि तुम्ही परीक्षेला निर्भयपणे सामोरे जाल. आणखी एक सांगेन विद्यार्थी मित्र हो, बी फिट. बी फिट एवढ्यासाठी F stand for frequency, I stand for intensity and T stand for time. याचा जर तुम्ही मॅनेजमेंट केलं तर तुम्हाला निश्चितपणानं बायोलॉजी हा विषय आपल्या निसर्गाशी निगडीत आहे, तुमच्याशी निगडीत आहे आणि त्याच्यामध्ये गुण प्राप्त होतील. फक्त तुम्ही व्यवहार चातुर्याचा उपयोग करा आणि निश्चितपणानं आमच्या तिघांकडूनसुद्धा तुम्हाला बायोलॉजीची प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. All the best.